बाहेर मस्त अशी थंडी पडली आहे आणि आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय मस्त असं गरमागरम मंचाव सूप. त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी घेतले कांद्याची पात, नंतर पातीचा कांदा असतो तो मी थोडासा कापून घेतला आहे, गाजर घेतला आहे, कोबी घेतला आहे, अद्रक घेतलं आहे कापून, लसूण घेतलं आहे कापून आणि शिमला मिरची. सूप थोडंसं घट्टसर व्हावं त्यासाठी इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. इथे आता आपण एका वाटीमध्ये मी एक चमचा सोया सॉस घेतला आहे. कधी पण असं सॉसेस पहिले आधी काढून घ्यायचे, नंतर मग आपली घाई होते आणि मग सॉसेसचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं ना, त्यासाठी सॉसेस आधी काढून घ्यायचे. इथे मी एक चमचा सोया सॉस, त्यानंतर एक चमचा मी चिली सॉस घेतला आहे आणि त्यानंतर थोडीशी अर्धा चमचा शेजवान चटणी घेतली आहे. सॉसेस पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अगर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर शेजवान चटणी एक दीड चमचा तुम्ही घेऊ शकता. आता हे सॉसेस आपण चांगले मिक्स करून घेऊया. आता सूप बनवण्यासाठी मी एक कढई गॅसवर गरम करत ठेवली. कढई चांगली तापली की त्याच्यामध्ये आपलं दीड चम्मच तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण जो कापलेला लसूण होता, बारीक कापून ठेवला होता तो घालूया. त्यानंतर बारीक चिरलेलं आलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण जो पातीचा कांदा कापून ठेवला होता थोडासा, तो आपल्याला एक चम्मच घालायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण सर्व भाज्या घालणार आहोत. त्यासाठी पहिला कोबी घातला आहे, आपण घालणार आहोत शिमला मिरची आणि त्यानंतर घालणार आहोत गाजर. आता सर्व भाज्या आपल्याला मोठ्या गॅसवरतीच परतून घ्यायच्या आहेत. गॅस बारीक करायचा नाही हे लक्षात ठेवा, कारण गॅस बारीक केला तर भाज्या मऊ होऊ शकतात. त्यामुळे गॅस मोठा करूनच भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला पण एक चांगला स्मोकी फ्लेवर येतो. एक तीन चार मिनटं झाले आहेत आणि भाज्या आपल्या चांगल्या तेलामध्ये परतल्या गेल्या आहेत. आता यामध्ये आपण जो सॉस बनवून घेतला होता तो आता आपण घालून घेऊया. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, थोडं एक दोन मिनटं आपण चांगले परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता दोन ग्लास पाणी घालणार आहोत. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेऊ आणि याला चांगली उकळी घेऊया. सूप आता आपलं मस्त उकळलं आहे. आता यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली होती ती आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि लक्षात ठेवा, सूपला ज्या उकळी येते त्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची आहे. आपण यामध्ये एक चमचा मिरी पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर याला एक पाच ते सात मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, पाळी हे जास्त घट्ट करायचं नाही, थोडंसं थिक असं बनवायचं, कारण सूप हे पातळच प्यायला छान वाटतं. ते सात मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपलं मंचाव सूप तयार झालं आहे. जास्त थिक पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एकाच नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.